नमस्कार, B L W news network मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय विदारक अशा काही घटना ज्या घडत आहेत त्या घटना संदर्भात गांभीर्याने चिंतन करणार आहोत. परवा परवालाच जळगाव जिल्ह्यामध्ये जी आर आर विद्यालयामध्ये घटना घडली त्या घटनेकडे समाज मनाने गांभीर्याने पाहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण वर्ग नववीचा एक विद्यार्थी कल्पेश इंगळे हा नववीचा विद्यार्थी आहे. तो वर्गामध्ये दररोज शाळेत जातोय. खऱ्या अर्थाने तो हुशार आहे आणि शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून तो शिक्षणाची धडे घेतोय. खरं तर दहावी पर्यंत पूर्ण वय जर आपण पाहिलं तर हे संस्कारक्षम वय आहे. विद्यार्थ्यावर राष्ट्रभक्तीचं राष्ट्रभक्तीचे संस्कार करणं, विद्यार्थ्यावर खऱ्या अर्थाने कुटुंबाचे संस्कार करणं, भारतातली मूळ संस्कृती त्यांच्या डोक्यामध्ये खऱ्या अर्थाने रुजवणं हे ते वय आहे सगळं. आणि अशा वयामध्ये वर्ग नववीचा एक कल्पेश इंगळे त्याचं काहीतरी छोट्याशा कारणासाठी मित्रासोबत भांडण काय होतं, चार मित्राचा एक गट तयार होतो, त्याला एकटं पाडलं जातं आणि प्री प्लॅन त्याला मारल्या जातं. एवढं मारल्या जातं, वर्गातलेच आहेत मित्र, ते मित्र आहेत विशेष म्हणजे हा काही दुसऱ्या शाळेतला नाही, दुसऱ्या जिल्ह्यातला नाही, स्वतःच्या वर्गामध्ये दररोज एका बाकावर बसणारी ही पोरं, छोटा मोठा कदाचित खेळ खेळणारी, दंगामस्ती करणारी ही पोरं, एवढंच नाही तर मस्तीसोबत कधीतरी भांडणं करणारी ही पोरं. पण आज नेमकं असं काय झालं की कल्पेश इंगळे सोबत भांडण झाल्यानंतर चार जण एकत्रित होतात, त्यांची एक गँग तयार होते, त्यांचा एक गट तयार होतो आणि ते कल्पेश इंगळेला एवढं मारतात की तो जीवाला मुकतो, तो मरतो, तो मृत्युमुखी पडतो. मैत्री म्हणजे काय असतं? आपल्या मनातील निखळ सांगण्याचं ठिकाण म्हणजे मैत्री. एकेकाळी मैत्रीबद्दल भरभरून बोलल्या जायचं, मित्रत्वाच्या नात्याबद्दल चित्रपट निघाले अनेक असे, जसं की कृष्ण आणि अर्जुनाची मैत्री जगजाहीर आहे, जगामध्ये या मैत्रीचा आदर्श घेतला जातो. कृष्ण आणि सुदामाची मैत्री जगामध्ये या मैत्रीचा आदर्श घेतला जातो. महात्मा बसवण्णा आणि हडपद अप्पन्नाची मैत्री जगामध्ये या मैत्रीचा आदर्श घेतला जातो. अगदी चित्रपटामध्ये आपण जय गुरुची फ्रेंडशिप असं म्हणतो आपण, म्हणजे मित्रत्वाचा संस्कार या भारताच्या मातीला नवीन नाहीये, पण आज कुठेतरी एकेकाळी पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन मध्ये अशा पद्धतीचे गँगवार व्हायचे, अशा पद्धतीच्या गँग तयार व्हायच्या, मनामध्ये द्वेष मत्सर तयार होऊन अहंकार तयार होऊन कुठेतरी मैत्री मित्रत्वाला तडा जायचा. आज ते सातवी आठवी नववीच्या पोरांच्या डोक्यामध्ये घुसल्या जात आहे. यावर समाज कधी विचार करणार आहे का नाही? यावर इथले शिक्षण तज्ज्ञ विचार करणार आहेत का नाही? यावर इथले शिक्षक विचार करणार आहेत का नाही? कारण ही घटना लहान नाहीये. या घटनेकडे प्रत्येक शिक्षकांनी, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. पण आपल्याला ते गांभीर्य दिसत नाही. कुठेतरी मीडियामध्ये एखादा मुद्दा त्या अनुषंगाने उठवला जातो आणि <clears throat> खऱ्या अर्थाने त्यावरचं चिंतन बंद होतं, त्यावरच्या चर्चा बंद होतात. कारण हा अतिशय संवेदनशील मुद्दा आहे. वर्ग नववीचा पोरगा हा जीवाला मुकलेला आहे. या गोष्टीचा विचार जर झाला तर आज शिक्षण क्षेत्रामध्ये मार्कवंत पोरं होत आहेत का? मुलांमध्ये संस्कार कमी पडतो आहे का? कुठेतरी पालकांचं लक्ष आपल्या मुलाकडे कमी दिल्या जात आहे का? ह्या सगळ्या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं तर खऱ्या अर्थाने या मुलांना वळण लागणार आहे. असे कितीतरी कल्पेश आहेत जे दररोज भीतीपोटी शाळेमध्ये वावरत असतील, ज्यांना धमक्या दिल्या जात असतील. असे कितीतरी कल्पेश आहेत जे खऱ्या अर्थाने दररोज शाळेत जात असताना त्यांना वाटत असेल की आपल्या जीवाचं बरं वाईट तर होणार नाही ना. असे कितीतरी कल्पेश जे फुलण्याआधीच कोमेजून जात आहेत, आपल्या आईवडिलांना सांगत नसतील. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सुद्धा निश्चित या माध्यमातून सांगणं आहे की अशा पद्धतीची कुठली घटना शाळेमध्ये घडू पाहत असेल, असा कोणता कट रचला जात असेल तर त्याची कल्पना आपण सरांना दिली पाहिजे, आपण आपल्या पालकांना दिली पाहिजे. आणि पालकांनी सुद्धा या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ त्या शाळेच्या प्रशासनासोबत आपण तशा पद्धतीचे संपर्क करणं गरजेचं आहे. शाळेच्या प्रशासनाने सुद्धा यावर वॉच ठेवण्यासाठी, त्या सगळं नियंत्रणाखाली आणण्यासाठी एखादी निश्चित समिती स्थापन करणं आज काळाची गरज आहे. त्या समितीच्या माध्यमातून असे जे काही भेदरलेले विद्यार्थी आहेत, असे काही बळी पडणारे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना समजून घेत असतानाच जे गुंडागर्दी करण्याची प्रवृत्ती विद्यार्थ्यांमध्ये तयार होते आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सजर दम देणं नितांत गरजेचं आहे. तो दम शाळा प्रशासनानं देणं आवश्यक आहे, तो दम गुरुजीनं देणं आवश्यक आहे, तो दम पालकांनी सुद्धा देणं आवश्यक आहे. अन्यथा आमच्याकडे कायदाच निघालेला आहे, मुलांना मारायचं नाही, मारल्यानंतर शिक्षकांना शिक्षा केली जाईल. अरे ज्या कायद्या अशा गोष्टीमुळे तर हे सगळं चाललंय.
विद्यार्थ्यावर कंट्रोलिंग करण्यासाठी, विद्यार्थ्यामध्ये संस्कार रुजवण्यासाठी, त्याच्याकडून अभ्यास करून घेण्यासाठी वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत निश्चित गुरुजींना कुठेतरी शिक्षा करण्याची मुभा ही कायद्यानंच असायला हवी, कारण अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. आज कल्पेश इंगळेचा काय गुन्हा होता? नववीमध्ये शिकणार हे पोर, अनेक भविष्य ज्याच्या डोळ्यामध्ये होती ती भविष्य तिथंच त्याच्या सोबत संपलेली आहे. ज्या आईवडिलांनी त्याच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, ज्या समाजाकडून समाजाने ज्या त्याच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या, हे सगळं त्याच्यासोबत सगळं संपून गेलेलं आहे. आणि म्हणून आपल्याच वर्गात अशी घटना घडत असेल तर ही अत्यंत घातक आहे. जळगावमध्ये आर आर विद्यालयामध्ये ही घडलेली घटना अतिशय घातक असून समाजाची व्यवस्था पूर्णतः बिघडत चाललेली आहे. शिक्षण व्यवस्था कुठेतरी अशा पद्धतीनं वेगळ्या वळणावर जात आहे की काय, असे अनेक प्रश्न आज घडीला उभे होत आहेत. म्हणून समाजातील चांगल्या घटकांनी शाळेसोबत, गुरुजीसोबत, विद्यार्थ्यासोबत एक चांगला संवाद ठेवून एक निकोप असा समाज निर्माण करणं, संस्कारक्षम पिढ्या निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेऊया, पुढाकार घेतला पाहिजे आणि भविष्यामध्ये कोणता कल्पेश अशा पद्धतीनं जीवाशी जाणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.